नमस्कार. बालभारती कथा विश्व. छान अशी कथा मुक्तागिरी. मुक्तागिरी हे एक रमणीय ठिकाण आहे. ते अमरावतीपासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावर आहे. चारही बाजूंनी उंच उंच पर्वतांच्या रांगा, दाट सावली देणारी मोठमोठी झाडे, हिरव्यागार वेली, रंगीबेरंगी फुले, जवळच नागासारखी वळणे घेत वाहणारी नाग नावाची नदी, तिचे उंचावरून कोसळणारे धबधबे, त्यांचे अंगावर उडणारे थंडगार पाण्याचे तुषार, फेसासारखे पाणी व त्याचा दुधासारखा रंग, हे सगळे पाहून मन प्रसन्न होते. पायवाट झाडाझुडपातून लपत छपत जाते. डोंगरावर बांधलेल्या पायऱ्या उंच उंच जातात. वाटेत अनेक देवळे दिसतात. काही वाटा भुयारातून लेण्यांकडे जातात. हे सगळे दृश्य मनाला आनंदित करते. गुफा, लेणी आणि देवळे जैनांनी बांधली आहेत. पार्श्वनाथ हे जैनांचे धर्मगुरू. त्यांना तीर्थंकर म्हणतात. त्यांच्या मूर्ती देवळात आणि लेण्यात सर्वत्र दिसतात. त्या काळ्या आणि पांढऱ्या दगडातून कोरलेल्या आहेत. सुंदर, रेखीव आणि उंच अशा त्या मूर्ती पाहून मन चकित होते. एवढ्या उंचीवर कोरलेली लेणी सुरेख आहेत. त्यातील कारागिराचे कौशल्य पाहून डोळ्यांचे पारणे फिटते. मुक्तागिरी हे जैनांचे एक मोठे तीर्थक्षेत्र आहे. नाग नदीच्या पात्रात मोठमोठे दगड आहेत. त्यांचे आकार मजेदार आहेत. दुरून ते निरनिराळ्या प्राण्यांसारखे दिसतात. कुणाला ते हत्तीसारखे दिसतात, कुणाला हरणासारखे, तर काहींना ते वाघासारखे वाटतात. नदीचे पाणी स्वच्छ आहे. तळाशी पडलेली सुई देखील स्पष्ट दिसते. लहान लहान मासे गर्दी करून पोहत असतात. त्यांच्या चपळ हालचालीमुळे करमणूक होते. डोंगराच्या पायथ्याशी मुक्तागिरी नावाचे छोटेसे गाव आहे. तेथील लोक स्वभावाने प्रेमळ आहेत. यात्रेकरूंचे आणि प्रवाशांचे ते मनापासून स्वागत करतात. येथे साधे स्वच्छ जेवण मिळते. नदीच्या वाळवंटात उभारलेल्या झोपड्यातून राहण्याची मौज येते. यात्रेच्या दिवसात तो परिसर गजबजून जातो. सर्व धर्मांचे व पंथांचे लोक या यात्रेला जातात. कुठलाही भेदभाव तेथे दिसत नाही. सगळ्या भेदभावांपासून हा गिरी लोकांना मुक्त ठेवतो. मुक्तागिरी हे नाव त्याला शोभून दिसते.
मुक्तागिरी हे एक निसर्गरम्य ठिकाण, रमणीय वातावरण. अमरावतीपासून ते सुमारे 60 किलोमीटर अंतरावर आहे. माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.